तर इकडं टाइमपास मंडळी टाइमपास करतायत. अक्षदाने आपल्याला खोबरं आणला नाही बघा. ही मेथी आहे काय, एकदम मस्तपैकी लाईनीत लावली नाही.
तिकडं पावटे
आणि कुळीत वगैरे पण लावतात.
तिकडं पलीकडं पण केले आहेत.
आता आपण इकडे साईडला शेत आहे त्या साईडला आलो आहे आणि ते मागचे आहेत ती काय उपयोगाची नाही आहेत, तर तिथं पण भाजी लावलेली आहे.
एक कलिंगड आहे, चवली आहे, वाटाणा आहे. हे बघ, त्यांनी बघ असे छोटे छोटे चौकोन केलेत. ह्या ह्या चौकोनमध्ये काहीतरी वेगळा लावलाय.
आणि इथं बघू शकता छोट्या पोरांनी इथं कांदे लावले नाही. तर नमस्कार मित्रांनो, kokanchi duniya यूट्यूब चॅनलमध्ये मी अंकित आपलं स्वागत करतो. तर आता जरा इकडं मळवा केलेला आहे, मळा केलेला आहे, मळा पण बोलतात. तर तिकडे आलो आहे. तर अक्षराचा मळा आहे हा या साईडला. अथर्व यांनी काय केली नाही यावेळेला. तो बघा तिकडं अक्षरात आहे त्या साईडला. काय करतोयस रे अक्षरादा? नैवेद्य दाखवतोय. तर इकडं टाइमपास मंडळी टाइमपास करतायत आणि आपण जरा आता तुम्हाला माहिती देतो की हा एवढा आहे ना, हा एवढा एरिया जो की असा ओला ओला तुम्हाला दिसतोय तो अक्षराचा मळा आहे. तर त्यात काय काय लावलेले की चवळी लावलेली आणि पावटे लावलेले आहेत. जास्त काय एवढा काय खास म्हणजे अजून काय जास्त लावलेला नाही, दोनच गोष्टी लावलेल्या आहेत. पण पावटा आणि चवळी पण भरभरून येते इकडं. काय दोनच लावलेस ना? अक्षराने आपल्याला खोबरं आणला नाही बघा. चवळी आणि पावटाच आहे ना फक्त, जास्त काय लावला नाही, रताळी बिताळी नाही ना.
ना. हो चवळी लावले तिकडे एका साईडला आणि एका साईडला पावटे लावलेत.
हां, म्हणजे ह्या साईडला पावटे आहेत आणि इकडं या साईडला चवळी आहे.
इकडे पावटे आहेत, तिकडे चवळी. आपण पावट चवळी जास्त खातो म्हणून चवळी जास्त लावलेली आहे त्यावर्षी.
हो, चवळीची भाजी
आणि मी नाही लावला, म्हणजे मम्मीनंच लावला ना. आणि इकडं नांगरून वगैरे लावला.
ओली मस्त लागते, शेंगा.
आणि आता इथं मखमलीची झाडं लावलेत.
हां, आणि इकडं बाजूबाजूनी मखमलीची झाड आहे, तुम्हाला ते जवळून दाखवतो आता. हे बघा या साईडला मखमली लावलेले आहेत बाजून बाजून, आणि ह्या साईडला बघायला गेलं तर पूर्णपणे पावटा आहे आणि ह्या साईडला चवळी आहे बघायला गेलं तर. म्हणजे असं दोन बाजूला वेगवेगळ्या लावलेलं आहे. इकडे टाइमपास चालू आहे.
इकडं आहे ना आता नांगरून लावला आम्ही, म्हणजे चवळी पावटा.
हां हम्म
आणि इकडं विपुलला यांचा पण लावला.
हम्म आता तिकडं पण जाऊया आपण.
त्यांनी
काका तिकडे पाणी घालतायत.
त्यांनी पण असे पावटे वगैरे लावलेत आणि भाजी पण पेरले इकडे साईडला.
हम्म तर तिकडं पण विपुलाच्या इथं पण पावटे वगैरे लावलेले आहेत आणि भाजी पण पेरलेली आहे. भाजी कोणती आहे?
हा हॅलो, हा ही बघ इकडे ही चवळी आहे,
भाजी या साईडला बघायला गेलं चवळी आहे आणि तिकडं ही मेथी आहे काय?
तिकडे पावटे आहे ना. ही मुळ्याची भाजी आहे, खाली पण आहे.
ही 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 मुळा आहे काय?
ही मुळ्याची आहे.
तर इथं मुळा लावलेला आहे आणि इकडे काका आहेत पाणी घालतायत.
हम्म. हे बघ इकडे पण ही मुळ्याची पेरलेली आहे.
मुळाच आहे सगळा. इथं पण मुळा आहे, इथं पण मुळा.
इथं मुळा आहे आणि तिकडे ती वेगळी पेरलेली आहे, हिरवा मटवाली.
हम्म
बघ यांनी पण. आणि मेन म्हणजे माहिती आहे का, इथं एकदम असे लाईनीमध्ये पेरलेले आहेत. हे बघ, हे चव आणि चवळी पावटा लावली नाहीत ना, सगळे एकदम लाईनमध्ये लावले.
हां
ते बघ, पूर्ण अशी रस्सी घेतलेली आणि लाईनमध्ये असे लावत गेले.
एकदम मस्तपैकी लाईनीत लावली नाही आणि अक्षराने आपला कुठं पण लावला नाही ना, लाईनीतच लावलेस तू पण.
नाही, आमचे पण लाईनमध्ये लावले, फक्त आमचा तो नांगरलेला आहे ना, त्याच्यामुळे ते मध्ये असा गवत बिवत दिसतोय, त्याच्यामुळे वेगळं वाटतं.
हां, त्यामुळं दिसून येत नसेल. त्यामुळे दिसून येत नाही आहे.
आणि पण चवळी जास्त केली नाही आता यावर्षी, कारण पावटा पण जास्त खात नाहीत
हो, चवळी पावटे काय मोंगा, मोंगा आपल्या साईडला जास्त नाही ना करत, खेडला वगैरे करतात.
आपल्याकडे जास्त नाही करत. पण आपण जेव्हा गणेश जयंतीला येऊ ना, गणेश जयंतीला त्या टाईमला होतील बहुतेक शेंगा, कारण अजून जवळजवळ दोन महिने आहेत.
पोरं वगैरे असतील तेव्हा करू.
त्या टाईमला झाल्या तर आपण लावूया.
तेच. आणि बघू शकता एकदम मोठाच्या मोठा प्लॉट आहे या साईडचा.
हे बघ, हा इकडे एक आहे, परत तो अजून पलीकडे पण केला आहे.
त्या साईडला पण आहे, तिकडे बुजगावना दिसत असेल त्या साईडला पण आहे.
तो माकडं वगैरे येतात ना, तेव्हा ते लावलेलं लावलं.
आणि ती बघा तेवकी दोघं काहीतरी व्हिडिओ बघतात, बाकी काय नाही करत.
तिकडे तिकडं पलीकडं पण केलं आहे. तर त्यांनी तर अजून कसल्या वेगळ्या भाज्या पण पेरल्या, कुळीद वगैरे पण टाकला आहे.
हां, ते तिकडं त्या साईडला पण आहे, त्या साईडला शेत, त्या साईडला पण जाऊया जरा.
बघूया आपण तिकडं काय
कुळीद वगैरे पण लावतात, कुळीद
थोडाफार करतात का. हा, ते करतात, कारण तिथं पाणी जास्त असतो ना.
करतात काय?
आणि भाजी वगैरे पण लावली,
आपण खोबरा खाऊया, अक्षरान दिला ना.
त्यांची भाजी इथून दिसते. मागच्या वेळेला त्यांनी ते हो प्रसन्ना
जाऊया आपण. तर आता आपण इकडे साईडला शेत आहे त्या साईडला आलो आहे. अक्षय दादा आपल्याला सांगेलच काय काय लावलेलं आहे, कारण की मला तर माहिती नाही काय काय लावलेलं आहे ते. सांगशील ना?
हम्म सांगतो ना.
आणि ते मागचे आहेत ते काय उपयोगाचे नाही आहेत, त्यांना व्हिडिओमध्ये यायला सांगितलं की येत नाहीत.
त्यांनी मला वाटतं हा, ते मागच्या वेळेला आम्ही आलेलो ना, तर तिथे कुळीत पेरत होते ह्या शेतात, कुळीत पेरत होते आणि तिकडं भाजी केली नाही त्यांच्याकडं.
कुठं? हां
ते बघ, दोन तिकडं दिसत आहेत आपल्याला भाज्या रुजल्यात दोन प्रकारचे.
हो, तिकडं त्या साईडला आहे
खाली जाऊ नको, ह्याच्यात असेल लावलेला.
लावलेलं आहे काय? मग आपण साईडने साईडने जाऊया.
आलो आलो.
काकी आवाज देत आहेत अक्षयदाला. तर तिथं पण भाजी लावलेली आहे, ती बघा तिकडं लांबून दिसत असेल तर, पण आता जवळ गेल्यावरती दाखवच तुम्हाला. सध्या संध्याकाळ होत आली आता.
जास्त दिवस नाही, जास्त दिवस जास्त दिवस नाही झाले ना, ते अजून रुजली नाहीत. प्रसन्ना, तू काय केलास तिकडं? कोळीत पण टाकले.
कुळीद,
हा, भरपूर आहे यावर्षी.
हम्म
कलिंग टाकलेली यात, कुळीतच पेरली होतो वाटतं.
कलिंग कलिंगड कलिंगड पण लावलेले आहे तिकडं.
कलिंगड पण लावले त्यावर. हे बघ, यांनी काय केलंय बघ. हे बघ, त्यांनी बघ असे छोटे छोटे चौकोन केलेत. ह्याच्यामध्ये ती हिरवा माटाची भाजी पेरले. त्यानंतर इथं बघितलास तर हे काय ह्याला मुळा आहे हा.
हा तर आता तो प्रशांतदा बोलला की इकडं कलिंगणं पण लावलेत. तेव्हा म्हणजे ह्या ह्या काट ह्या काट्या उभ्या केल्यात ना, तर ह्या ह्या चौकोनमध्ये काहीतरी वेगळा लावला आहे, तर दुसऱ्या चौकोनमध्ये वेगळा लावला आहे.
काड्या कसल्या?
म्हणजे कसं सम सम समजेल ना कुठं काय लावला आहे तो. त्याच्यामुळे इथं कलिंगणं वगैरे. त्यानंतर इकडं कुळीत पेरलेत, अजून रुजले नाहीत कारण आताच पेरलेत, दोन चार दिवस झालेत. आणि इथं पण काहीतरी वेगळंच दिसतोय.
ते आता नाही समजलं, पोळीच वाटतात
नाही बघ इथं धने पेरलेत, दिसतायत बघ छोटे छोटे वरती आलेले दिसतायत.
धने आहेत.
असे चौकोनमध्ये भरपूर काय काय पेरलंय हे बघ. आणि इकडं पण त्या प्रशांतदाने आता तो सांगत होता की पावटे टाकलेत त्याने, चवळी टाकले, त्यानंतरला वाटाण्याचं पण टाकलंय. इकडच्या शेतात पण त्या प्रशांताने सगळं टाकलंय, काय म्हणतात चवळी टाकले, त्यानंतरला पावटं वगैरे टाकलाय आणि वाटाण्याचे पण रोपं टाकलेत.
हो, पावटा असेल, चणे. हम्म.
तर बघू शकता आत्ताच.
तर बघू शकता मागे काम तर चालूच आहे. आणि इथं बघू शकता छोट्या पोरांनी इथं कांदे लावले नाहीत. बघूया नंतरला झाले की बघण्यासारखंच असेल. तर आता आपण शेतात भाज्या वगैरे लावले तर बघितले. आता ज्यावेळेला मस्तपैकी भाजी होईल तयार, आपले पावटा, त्याच्यानंतरला चणे, त्याच्यानंतरला ज्या शेंगा वगैरे लावलेल्या आहेत चवळीच्या, त्या होतील त्यावेळेला आपल्याला बघायला भेटेलच. आता अक्षदा सध्या आहे, पण त्यावेळेला असेल की नाही, म्हणजे येईल की नाही काय माहिती, पण जर आला तर कोलॅब व्हिडिओ एक नक्कीच होईल आपली. आणि मस्तपैकी कलिंगड पण लावलेले आहेत, त्याच्यामुळे टेस्ट करायला पण जर आलं बरोबर टायमावरती तर भेटेल का अक्षदा?
हा त्या टाईमला यायला पाहिजे फक्त.
तेच
आणि ह्याच्या अगोदर पण आहे ना इथं पूर्ण या दोन्ही पूर्ण प्लॉटला केलेली होती, त्यावेळेला खूप सारी झाली होती.
त्या टायमाला आला तर भेटेल एक तरी. हो कलिंगड. पण ते बरेच वर्ष झाली त्याला, लहान होतो आम्ही.
हां भरपूर. अरे करायला काय नाही रे, पण लक्ष पण ठेवायला लागतं ना,
हो ते पण आहे,
त्याच्यामुळे आता काय करत नाही.
तेच. हो तर आता जरा दुसरी व्हिडिओ आहे त्यासाठी आम्ही जातोय. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मळ्याची सैर कशी वाटली अक्षदाच्या आणि तिथं प्रशांत होता, तर त्यांच्या मळ्याची सैर कशी वाटली ती पण कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.